हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आपण ज्या एरियात फिरतोय या एरियातील तुम्ही बघू शकता की पाठीमागे एवढे शेतकरी आहेत आणि त्यांच्या प्रत्येक प्लॉटला आपल्याला व्हिजिट देणं बंधनकारक आहे आणि सगळ्यांच्या प्लॉटला आपण व्हिजिट देणार आहोत. तसेच सगळ्यांना आपण शेड्यूल वगैरे संपूर्ण माहिती आणि त्यांचा प्लॉट सक्सेस करून देणार आहोत. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय अशा प्रकारचं कमांडर जिप्सी या ठिकाणी आहे आणि त्याच्यातून आम्ही प्रवास करतोय. ड्रायव्हर साहेबांनी आम्हाला प्रत्येक गोष्ट वेळीत दिली आणि प्रत्येक ठिकाणी वेळेत पोचवलं आणि प्रत्येक प्लॉट वेळेत व्हिजिट करणं त्यांनी करून घेतला थोडक्यात. आणि अशातच या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटत होतं की आपल्या साहेबांच्या हातून आमच्या या ठिकाणी लागण व्हायला पाहिजे साहेबांच्या हातून. त्यामुळं त्यांनी 5 बिया साहेबांच्या हातून लावाव्यात अशी त्यांची अपेक्षा. तर ते अपेक्षा आपण पूर्ण करणार आहोत आणि या ठिकाणी लागवड बियाणांची करणार आहोत आणि पूजन या ठिकाणी आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही जी तुमची आवड आहे किंवा शेतीविषयक तुमचा जो कळवळा आहे आणि साहेबांचं या ठिकाणी ट्रीटमेंट आहे आपलं जे तुमच्यापर्यंत मी साहेबांना पोचवतोय, या सगळ्या गोष्टी आहेत या तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. कारण एवढा स्टँडर्ड माणूस तुमच्यापर्यंत पोचवतोय. अशाच काही टेक्निकल गोष्टीसुद्धा तुमच्यापर्यंत मी वेळोवेळी पोचवत असतो. या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघून लाभ घ्यायचा आहे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची आहे आणि कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. मनोरंजन करायचं की शिकायचं आहे, कारण शिकल्यानंतरच तुम्ही तुमच्या शेतीत उत्तुंग भरारी घेणार आहात आणि चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्शन काढून तुम्ही मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग शेतकरी बनणार आहात. आणि आता जर तुम्हाला माहितीच आहे, स्ट्रॉंग शेतकरी बनल्याशिवाय काहीही होत नाही, कारण लुचपुच शेती करून काहीही होत नाही. कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला तितकीच महत्त्वपूर्ण पद्धतीने समजून घेऊन ती वेळेत करणं काळाची गरज बनलेली आहे. आणि हीच काळाची गरज ओळखून तुम्ही प्रत्येक गोष्ट वेळेत करणं तितकंच गरजेचं आहे. हे मी पोटतिडकीने सांगतोय. तुम्ही किती तुमचा फायदा करून घ्यायचा हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जितक्या लवकर जास्तीत जास्त तुमचा फायदा करून घ्याचाल तितकंच तुमचं भलं आहे. कारण मार्केटचं स्थिरता नाही आणि कधी काय होईल ह्याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं तुम्ही जे पाऊल उचललं आहे ते पाऊल तितक्याच स्ट्रॉंग रीतीने तुमच्या लक्षापर्यंत पोहोचवून तुम्ही तितकंच स्ट्रॉंग पद्धतीने मार्केटवर छाप पाडली पाहिजे असं आमचं मत आहे. आणि हे मत बऱ्याच शेतकऱ्यांनी जाणून घेऊन आपला आर्थिक कणा मजबूत केला आहे. तुम्ही तुमचा आर्थिक कणा मजबूत केला आहे का? तुम्हा स्वतःला प्रश्न विचारा आणि समजून घ्या. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.